त्यातनी येणारा रिटर्न कसा असेल, विश्वासता महत्त्वाचा असतो, त्याच्याशिवाय कोण पैसे लावत नाही. आता साधारण सर्वजणांना कुठे जरी पैसे लावायचे असेल तरी बँक आहेच. तुमचे पैसे शिल्लक आहेत, बँकेत असतात, भेटतात. बँक तुम्हाला पाच सहा टक्के देते. जे काय कॉपरेटिव्ह असेल तर थोडाफार एखादा अर्धा टक्का जास्त देईल, पण ते एक तिथं निवांत असते, लोक मस्त. पण जर तुम्हाला आजचे खर्च आणि ज्या जीवनातल्या बाकीच्या गोष्टी बघितल्या तर आपण बाकीच्यासारखं थांबून नाही चालणार. कारण की एक साधं उदाहरण सांगतो, जैन लोक काही आपल्या महाराष्ट्रात नव्हते पहिले, हे आले सगळे गुजरात आणि राजस्थानमधले आले, कच्छ भागातले. त्यांच्या तिकडे फार पाण्याचे जे आहे ते लोक दोनशे वर्षापूर्वी आपल्या भागात आले. समजा एक्स वाय झेड ते शिरूरला आले, तर त्यांनी काय केलं, तिकडून आल्यानंतर शिरूरमध्ये ना चौकामध्ये दुकानं घेतली, बिझनेस करायला सुरुवात केली. का केली तर ते बिझनेस चौका चौक पकडलं त्यांनी. चौकामध्ये काही प्रॉपर्टी भाड्याला घेतल्या, कमर्शियल राहिली, दुकान राहिले, ते जास्त करून रिअल इस्टेटमध्येच पैसे कमावले त्यांनी. म्हणजे सुरुवातीला त्यांनी केलं किराणा माल, कपडा, अन्न, वस्त्र, निवारा, या तिन्ही गोष्टीमध्ये ते लोक घुसले. हे गरजा आहेत लोकांच्या, अन्न, वस्त्र आणि निवारा, या तिन्ही गोष्टी टप्प्याटप्प्याने घुसले. त्यातले त्यात जास्त दोन हजार नव्वद सालापासून हे जास्त रिअल इस्टेटमध्ये घुसले. समजा आज मार्केट यार्डमध्ये बरेच लोकांचे दुकान आहेत, त्यांच्या आजोबा दुकान किराणा माल हे करतात, पण त्याच लोकांचे मेहता, शर्मा, अग्रवाल हे लोक बिल्डर म्हणून आपण त्यांचे बोर्ड बघतो. पण ते बघताना कसे बघतो की त्यांनी एक जणांची कंपनी नसते ती, त्यात कमीत कमी दहा वीस लोक असतात, पाच सात लोक असतात. पण ते त्यांनी ठरवलं की बाबा आपण आपण रिअल इस्टेटमध्ये जायचं, पण आपलं दुकान पण सांभाळायचं आणि ह्या गोष्टी पण करायच्या. मग त्यांनी हळूहळू रिअल इस्टेटमध्ये त्यांनी पैसे लावले. दहा एकरचा प्लॉट असेल तर प्रत्येकाने एक एक एकर घेतला, प्रत्येकाने आपलं शेअर्स ठरवून ठरवले त्यांनी, आणि एक ठराविक लोकांना त्यातले जो कोण चांगला असेल, करणार असेल त्याला ते दिले. त्या त्या गोष्टी करत करतच ते मोठे झाले आणि त्यांच्या कंपन्या मोठ्या झाल्या त्या पद्धतीने. त्याच बेस आणि तोच उद्देश आहे सरांचा की जेणेकरून आपण एखादी गोष्ट पूर्ण घेऊ शकत नाही एकटा. समजा शंभर गुंठे जागा आहे, त्यातले एक गुंठा घेऊ शकतो आपण, पण शंभर गुंठे नाही घेऊ शकत. पण त्याला विकायचे समोरच्याला शंभर गुंठे, तो तोडून देत नाही. मग अशा केसमध्ये काय होतं, सगळ्यांनी आपापलं एक एक घेतलं तर तो शंभर एकरचा प्रोजेक्ट होऊ शकतो, शंभर गुंठ्याचा प्रोजेक्ट होतो. अशा पद्धतीने. आणि शेवट काही गोष्टी असतात की ते लिमिटेड असतात की तुमचं भांडवल, घरदार हे ते बघूनच तुम्ही करता. जे अतिरिक्त पैसे आहेत ते पैसे चांगले कामाला लावणे हा सगळ्यात महत्त्वाचा आजच्या जे आत्ताच्या युगातला टाईमचा विषय की तो कामाला लावणे. सरांनी सांगितले सुरुवात की बाबा मी तीन वर्षे मला मुलीचं लग्न आहे, तीन वर्षे माझ्याकडे पैसे पडून येते, हे पैसे बँकेत ठेवले तर मला एक लाख रुपये येतील, पण इथं जर टाकले तर मला तीन चार लाख येत असेल तर मी कशाला बँकेत लावू पैसे, आणि त्या टायमिंगला मला बाबा येणार आहे ते अगोदर मला टाईम लग्नाच्या अगोदर आले तर बेस्टच आहे. अशा पद्धतीने एकत्र येऊन जर हा ग्रुप केला तरच याच्यातले जास्त होतात. आणि सगळ्यात जास्त तीन चार ठिकाणीच पैसे होतात. एक तर तुमची कंपनी असेल, स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असेल, त्यात जास्त पैसे भेटतात लोकांना. दुसरं केलं तर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये पण आपण कोणालाही जमणार नाही. शेअर मार्केट फार अवघड किचकटीचा विषय आहे. शेअर मार्केट केलेले बरेच लोकांनी असेल, त्याचा कमी भांडवलवाल्यांचं काही काम नाही. चौथे विषय आहे की लोक म्हणतात की म्युच्युअल फंड.